अस्तित्व नावाची मी दुसरी कविता आपल्यासाठी घेऊन आले आहे. ती स्त्रियांवर आहे. ती काही प्रमाणात मला लागू होते. जर तुम्हाला योगायोगाने लागू होत असेल तर हा योगायोग समजावा. एक सासूही सून असते आणि नंतर तिलाही सून येते, यावर आधारित ही कविता आहे. आणि त्याबरोबर शिक्षणाची जोड कशी या कवितेला लागली आहे ती आहे. शिक्षणामुळे कसं कसं अस्तित्व, माझं अस्तित्व मी या ठिकाणी विश्लेषण करून सांगते. फाटक्या साडीला ग दांड भरत असे, फाटक्या साडीला ग दांड भरत असे, दांड भरत असे. शिक्षणाचे उसवले धागे पुन्हा जोडत होते, पुन्हा जोडत होते. फाटक्या साडीला ग दांड भरत असे. गरिबीच्या चटक्यात माझं बालपण, गरिबीच्या चटक्यात बालपण गेले, गरिबीच्या चटक्यात बालपण गेले. काही समजण्याच्या आतच हात पिवळे झाले. गरिबीच्या चटक्यात बालपण गेले, काही समजण्याच्या आतच हात पिवळे झाले. फाटक्या साडीला ग दांड भरत होते, फाटक्या साडीला ग दांड भरत होते. शिक्षणाचे उसवले धागे पुन्हा जोडत होते, पुन्हा जोडत होते. बघा, काही चूक झाली की सुनांवर थापल्या जाते की कोणी चूक केली तर ही सुनेनीच केली आणि ही चूकच आहे म्हणून ही तिला 100% तिच्यावर थापलेली असते. त्यासाठी हे कडवं सुनेसाठी आहे. कशी मांडली ग थट्टा, नशिबाने कशी मांडली ग थट्टा, नशिबाने कशी मांडली ग थट्टा. ज्याला वाटे तो पाय पुशीत असे, ज्याला वाटे तो पाय पुशीत असे. तिला एक पाय पुसण्यासारखं, पायच पुसणं जाणू घरात. डोक्यावर पदर घ्यायचा आणि बस जे पडेल ते काम करायचं सुनेनं, तिनं बोलायचं वगैरे काहीच नाही. फाटक्या साडीला दांड भरत असे, दांड भरत असे. शिक्षणाचे उसवले धागे पुन्हा जोडत होते, पुन्हा जोडत होते. सुनेची अवहेलना, बघा इथं, सुनेची अवहेलना नको सरे करू, सुनेची अवहेलना नको सरे करू, दुसऱ्याची पोरं रानात पाखरू. सुनेची अवहेलना नको सरे करू, दुसऱ्याची पोरं जशी रानात पाखरू. फाटक्या साडीला दांड भरत असे, फाटक्या साडीला दांड भरत असे. शिक्षणाचे होते, शिक्षणाचे उसवले धागे पुन्हा जोडत होते. फाटक्या साडीला दांड भरत असे.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी सोडले मायेचे माहेर, तुझ्यासाठी सोडिले मायेचे माहेर, जपतीला जसा पेटीतला आहेर. तुझ्यासाठी सोडलं मायेचं माहेर, जपतीला जसा पेटीतला आहेर. फाटक्या साडीला दांड भरत होते, फाटक्या साडीला दांड भरत होते. शिक्षणाचे उसवले धागे पुन्हा जोडत होते, शिक्षणाचे उसवले धागे पुन्हा जोडत होते. फाटक्या साडीला दांड भरत होते, दांड भरत होते.